आमदार किसन कथोरे यांनी मुरबाड मतदारसंघात विकास कामांचा धडाका लावलाय. रविवारी आमदार कथोरे यांच्या हस्ते विविध कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. यातील उल्हास नदीवरील वांगणी काराव पूल अतिशय महत्त्वाचा आहे. या पुलामुळे वांगणी, काराव, पाषाणे आणि आर्डे हा प्रवास आणखी सुकर होणार आहे. मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामांचा झंझावात कायम ठेवलाय. गेल्याच आठवड्यात त्यांच्या हस्ते वांगणी गाव तलाव, नवीन आरोग्य उपकेंद्र अशा 5 कोटींच्या कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. मतदारसंघाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही हे आपलं आश्वासन पाळत आमदार कथोरे यांनी नव्यानं काही कामं मंजूर करून घेतली आहेत. त्यापैकी कारावमधील अंतर्गत रस्ते, वांगणी डोणे रस्ता, कुडसावरेमधील अंतर्गत रस्ते, गोरेगावमधील अंतर्गत रस्ते, दहिवली बेंडशीळ पुलाचा भूमिपूजन सोहळा यावेळी पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उल्हास नदीवरील वांगणी काराव पाषाणे पुलाचं लोकार्पण करण्यात आलं. उल्हास नदीवरील जुना पूल जीर्ण झाला असून तो धोकादायक स्थितीत असल्यानं इथं नवीन पूल बांधण्यात यावा अशी नागरिकांची मागणी होती. आमदार कथोरे यांनी ती तात्काळ मान्य करून पुलासाठी निधी मंजूर करून घेतला. या पुलामुळे ठाणे आणि रायगड दोन जिल्हे एकमेकांशी जोडले गेले असून काराव, पाषाणे, आर्डे, खाड्याचा पाडा ही गावं वांगणीशी थेट जोडली गेली आहेत. नोकरदार, शेतकरी, विद्यार्थी तसंच पर्यटक सर्वांच्याच दृष्टीनं हा पूल सोयीचा ठरणार आहे. या विकास कामांच्या माध्यमातून आमदार कथोरे यांनी मतदारांना अनोखी दिवाळी भेट दिली आहे. Ekmat news, Wangani.
Ulhas नदीवर पहिला एक जुना पूल होता, तो नदीच्या पुरामध्ये बुडला जात होता. पलीकडं रायगड जिल्हा आणि या बाजूला ठाणे जिल्हा, या सगळ्या मोठी गावं आहेत ती, या सगळ्या गावांना खूप अडचणीचा प्रश्न होता. त्यासाठी आपण अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून याला मंजुरी घेतली आणि त्याचा आज लोकार्पण झाला. या भागातील सर्व जनतेला, रायगडमधले असेल किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यातले लोक असतील, मुरबाड किंवा इकडं कर्जत या भागात जायचं असेल तर सगळ्यांना तो फायद्याचा पूल होतोय आणि आज त्याचं काम चांगल्या पद्धतीने होऊन त्याचं लोकार्पण झालं. दहिवलीला एक बेंडशीलच्या जवळ एक खूप मोठी लोकांची रहदारीची अडचण होते. पाऊस आला की ताबडतोब तो बुडत होता. त्याकरता नवीन त्या ठिकाणी मंजुरी घेतली आणि त्याचं काम आता ताबडतोब चालू होतं आहे. एक 3 ते 4 महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि यावर्षी पावसाळ्यामध्ये लोकांना अडचण राहणार नाही. तिसरा एक पूल महत्त्वाचं, डोणे हे निकोप कर्जतच्या या उजव्या पट्ट्याला जर जायचं असेल तर या गावांना वांगणीला यायचं असेल तर त्यांना रेल्वेमध्ये यावं लागत होतं किंवा बाहेरच्या रोडनी यावं लागत होतं. हा पूल घेतल्यामुळं वांगणीच्या दळणवळणाला या गावांचा खूप मोठा फायदा होईल आणि कर्जतमधल्या गावांना, कर्जत लांब पडतंय, भिवपुरी लांब पडतंय, त्यांना वांगणी स्टेशन जवळ आहे, त्याकरता तो ब्रिज, त्याचंही आज काम सुरू झालं आहे. येत्या 4 ते 5 महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि कर्जत किंवा रायगड जिल्हा हा दळणवळणाच्या दृष्टीने वांगणीला जॉईन केल्यामुळं वांगणी गावाची बाजारपेठ चांगल्या प्रकारची वाढेल आणि वांगणीला चांगला दर्जा मिळेल. खरं म्हणजे badlapur शहराची समस्या खूप मोठी अडचणीची आमची आहे. badlapur शहराची लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि त्याला बऱ्याच दिवसापासून नागरिकांची मागणी होती का एकच उड्डाण पूल आहे रेल्वेवर आणि त्यामुळं ट्रॅफिक खूप जाम होत होती. त्याला दुसरा पर्याय आपण मागितला होता, कार्मेल स्कूल ते बेलवली अशा प्रकारचा एक ब्रिज मागितला होता. त्याचा 187 कोटीला मान्यता मिळाली. त्याचा 90 कोटी रुपयाचा हिस्सा हा MMRDAचा आहे. त्यांनी त्याचं टेंडर काढलं, रेल्वेने पण रेल्वेचा प्रक्रिया पूर्ण केली. त्यामुळे 187 कोटीचा बदलापूरकरांना दुसरा उड्डाण पूल झालं. त्याचा खऱ्या अर्थाने बदलापूरकरांच्या दृष्टीने मी मनापासून अभिनंदन करतो की MMRDAने खूप चांगला निर्णय घेतला आणि आपल्याला या ओव्हरब्रिजला चांगली संधी दिली. त्याचं निविदा निघाल्या, तातडीने काम सुरू होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.